नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमधील घरकुलाची यादी मंजूर होण्याअगोदर म्हणजे सर्वे झाल्यानंतर सर्वे झालेली यादी, त्यामधील कोणती घरकुले मंजूर झाली आणि कोणती घरकुले म्हणजे ज्याची घरकुले रिजेक्ट झालेली आहेत त्याचीही या ठिकाणी नावे आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलमधूनच सर्वे झालेली यादी आणि त्यामधील कोणती घरकुले मंजूर झाली आणि कोणाची घरकुले रिजेक्ट झाली हे पाहू शकता. तर त्यासाठी तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. जर तुमच्याकडे कुठलंही ब्राउझर असेल ते ब्राउझर तुम्ही ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी PMAY ग्रामीण हे सर्च करायचं आहे. याची लिंक तुम्हाला, या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर या ठिकाणी pmayg.nic.in ही वेबसाईट आल्यानंतर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस दिसून येणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला अबाउटस, आवास सॉफ्ट, डॉक्युमेंट अशा प्रकारचे बरेच असे या ठिकाणी ऑप्शन दिसून येतील. त्यामध्ये तुम्हाला आवास सॉफ्टवरती क्लिक करायचं आहे. आवास सॉफ्टवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला report, data entry, FTO tracking, e payment अशा प्रकारचे 4-5 ऑप्शन दिसून येतील. तर यामध्ये तुम्हाला रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे A B C D E F G असे बरेच ऑप्शन या ठिकाणी दिसून येतील. यामधील आपल्याला लिस्ट पाहण्यासाठी एफ ऑप्शनवरती यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला EFMS report अशा प्रकारे ऑप्शन दिसून येईल. तर त्यामध्ये तुम्हाला 14 पॉईंट असणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला 3 number beneficiary registered accounts frozen and verified अशा प्रकारचं ऑप्शन दिसून येईल. तर त्याच्यावरती तुम्हाला 3 नंबरच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर खाली PM Pradhan mantri awas yojana ग्रामीणचं या ठिकाणी दिसून येईल. तर त्यामध्ये तुम्हाला ऑल स्टेटवरती क्लिक करून तुमचं म्हणजेच आपलं महाराष्ट्र राज्य हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली तुमचा जिल्हा जो कोणता आहे तो या ठिकाणी घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्ही खाली तुमचा तालुका हे निवडून घ्या. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला खाली तुमची ग्रामपंचायत कुठल्या गावाची आहे ते गावाचं नाव या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. ग्रामपंचायत निवडल्यानंतर तुम्हाला खाली त्या ठिकाणी जो कोणता त्या ठिकाणी तुमची वजाबाकी अधिक असेल त्यातलं उत्तर बरोबर या ठिकाणी टाकून तुम्ही सबमिटवरती क्लिक करायचे आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर लगेच अशा प्रकारची सर्व घरकुलांची या ठिकाणी सर्वे झालेल्यांची या ठिकाणी तुमच्यासमोर एक लिस्ट येईल. तर या ठिकाणी लिस्ट आलेल्यानंतर यामधील काहींची घरकुले हे रिजेक्ट केलेली असतात आणि काहींची डायरेक्ट मंजूर होऊन आलेले असतात. तर त्यामध्ये तुम्हाला सर्व लिस्ट या ठिकाणी दिसेल. Verified म्हणजे तुमचं घरकुल हे घरकुल हे तुमचं म्हणजेच मंजूर झालेलं आहे आणि या ठिकाणी तुमच्या स्टेटसमध्ये रिजेक्टेड आलं असेल तर तुमचं घरकुल हे रिजेक्ट करण्यात आलेलं आहे अशा प्रकारे समजा. त्या ठिकाणी तुम्हाला बँक नेम ही दिसून येईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला घरकुल रिजेक्ट केलेला मेसेज या ठिकाणी दिसून येईल. तर या ठिकाणी रिजेक्ट केलेलं कारण या ठिकाणी दाखवलेलं असेल ते तुम्ही माहिती करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही सर्वे झालेली यादी आणि रिजेक्ट झालेली त्यामधील नावे सर्व या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने पाहू शकता. त्यासाठी तुम्हाला कुठे जाण्याची गरज नाही, कोणाला विचारण्याचीही गरज लागणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला ह्या वेबसाईटवरती येऊन अशा प्रकारे तुम्ही काढू शकता. तर तुम्हाला ही लिस्ट डाउनलोड करून तुमच्या मोबाईलमध्ये ठेवायची असेल तर तुम्ही ती एक्सेलवरती आणि PDFवरती ही लिस्ट तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवू शकता. तर मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.